तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे संडे आणि मी चाललो आहे chicken आणायला. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी होते तरी बघूया, शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि ही बघा आपली रिक्षा आहे पाठीमागं. तर आज मी रिक्षा घेऊन चाललो आहे कारण पावसाचं वातावरण आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण असं पाऊस येणार आहे असं वाटतंय, त्याच्यामुळे मी आता रिक्षा घेऊन चाललो आहे, नाहीतर बाईक घेऊन गेलो असतो. तर मित्रांनो चला आता आपण हरिहरेश्वरला जाऊया chicken शॉपवर. आता डायरेक्ट व्हिडिओ तिकडेच चालू करू. चला तर मग आता आपण निघूया इथून. तर मित्रांनो आता मी आलो आहे हरिहरेश्वरला chicken शॉपला. हे बघा, हे समोर आहे आपल्या chicken शॉप. तर इथेच आपण chicken घ्यायला येतो कधी पण. आणि इकडे बघा त्यांचं काम चालू आहे. आणि इकडे बघा आज खूप साऱ्या कोंबड्या आहेत इकडे, कारण आज आहे गटारी, त्याच्यामुळे इकडे स्टॉक फुल आहे. आणि आता हे बघा इकडे यांचं काम चालू आहे. तर आपण यांच्याकडेच येतो chicken घ्यायला. तर आज सुद्धा आपण इथून एक घेणार आहोत छोटीशी कोंबडी, कारण घरी जाऊन सगळं मलाच बनवायचं आहे, कारण आई गेले मुंबईला. आणि इकडे बघा आपली कोंबडीचं काम चालू आहे कटिंगचं. तर हे इकडे कटिंग करून घेतो फटाफट, म्हणजे आपल्याला जास्त घरी जाऊन टेन्शन नाही, फटाफट बनवून घेईन. घरी जाऊन सगळं मीच बनवणार आहे, कारण घरी एकटा असल्यामुळे हे सगळं मलाच बनवावं लागणार आहे, कारण आई गेले मुंबईला तिच्या लेकीकडे. तर आता बघूया, ते आता देत आहेत आपल्याला फटाफट कटिंग करून. तर घेऊयात आणि जाऊयात आपण डायरेक्ट घरी. ना आमच्या इकडे वरती ना अजून कोणाचे तो एकच कापला बहुतेक, कोणी चमनी की रातने कोणतरी कापला.
नाही, रात्री कोणतरी बोलला. बोलला ना तो उद्या कापणार आहे.
तर मित्रांनो आता आपलं chicken घेऊन झालेलं आहे आणि आता मी चाललो आहे घरी. चला तर मग जाऊयात. तर मित्रांनो आता हे बघा chicken घेऊन आलो घरी आणि चाललो आता घरामध्ये. तर चला आता आपण जाऊयात आतमध्ये. तर मित्रांनो chicken घेऊन तर आलो आहे, पाऊस पण चालू झाला. आणि हे बघा घरात कोण नाही, लॉक लागला इकडे बघा, बघू शकता घरामध्ये कोण नाही. आणि मी इकडे आलो आता chicken घेऊन. तर आजचा chicken हा मलाच बनवायला लागणार आहे, कारण आता घरामध्ये कोणीच नाही आहे, कारण आई गेले मुंबईला. त्याच्यामुळे सध्या तरी मीच घरातले कामं सध्या मीच करतोय, कारण आई मुंबईला गेले दवाखान्यामध्ये. तर आता आणलं आहे हे chicken, तर आज बनवणार आहे मी. तर मित्रांनो आता आपली ढोरंसुद्धा सुटली आहेत, त्यांना जरा लावून येतो पुढे आणि मग chicken वगैरे आपण बनवणारच आहोत. तर आता थोडं जाऊन येतो, ढोरं लावून chicken ठेवतो आतमध्ये. बघा, दरवाजा उघडला मित्रांनो, लाईट लावतो आता.
तर हा आहे आपला किचन. तर बनवतो नंतर, आता जरा ढोरं लावून येतो. आणि बघा, याच्यामध्ये ना कासव आहे, कासव भेटलेला आपल्याला. तर हे chicken ठेवतो इथे आणि नंतर बनवतो आणि जरा जाऊन येतो ढोरं लावून. तर मित्रांनो, हे बघा, इकडं आपली ढोरं आहेत. तर ढोरं पण टायमात सुटलेत, त्यांना जरा लावून येतो. ह्यांना मगाशी सोडलेली, वाड्यामध्ये ते घाण करतात म्हणून जरा लवकर सोडले. हे बघा, आता खालून दुसरी ढोरं आली आहेत आमच्या धावरी आजीची, त्यांना पण घेऊन लावायला जाणार आहे. तर पुढे चला चला, चले उठ, चल चल रे, जायचं नाही का तुला? उठ, चले या, चल चल, गेली ती पुढं, चल. ही चालली आहे तपली. चले, तुला काय यायचं नाही? चल उठ. माग नाही येणार आहेस, माग नाही मग. हे बघा, ही आपली आहेत दोन बैल, हा एक वासरू, तो एक वासरू, दोन वासरू आहेत आणि एक गाय. तो आहे वाविलवाडीतला, आपल्याच मित्राचा आहे, त्यांच्यासोबत असतं. हे आमचे गुणाजी, याचं नाव गुणू आहे. हो, इकडे शिवा आणि हा तांबडावाला आहे तो अर्णव आणि तो व्हाईटवाला आहे तो सोन्या आणि ही गाय, तिला नावच नाही. चले चला. तर बघा, तिकडे एक मस्ती करायला बघतोय. आता ह्यांना थोडं इथं त्यांच्यासोबत लावतो आणि मग लगेच घरी जातो. या हट. हट. चले या. हट. चले या. चले चले याच या. चला, यांना इथंच, ती बाकीचे येत आहेत खालून, त्यांच्यासोबत ही जातील. थोडे बसलेले होते म्हणून त्यांना हाकलायची होती, नाहीतर मग दिवसभर इथंच राहिली असती बसून. तर मित्रांनो, हे बघा, बाहेर पाऊस चालू झाला आहे. मस्त पाऊस पडतोय बाहेर आणि आता आपल्याला बनवायचं आहे chicken. तर आतमध्ये chicken म्हणा हे इथं झाकून ठेवलंय, ते आता फटाफट घेतो बनवायला, धुवून घेतो chicken.
फोडणीची तयारी आता आपली झालेली आहे आणि आता फोडणी द्यायला सुरुवात करतो. फटाफट एकदम साध्या पद्धतीचं chicken बनवणार आहे मी आज. तो फार जरा मोठाच घेतोय कारण एकच मस्त बनवणार आहे घट्ट घट्ट. तर चला मग आपण आता फटाफट बनवून घेऊयात. तर तयारी तर झाली आहे फोडणी. तर मित्रांनो हे बघा, आपलं आता chicken ठेवलं आहे शिजायला, बनवून झालं आपला, शिजायला ठेवलं आहे. आता वाटणाची तयारी करतो. वाटण वगैरे ह्याच्यात टाकायला पाहिजे कारण मी एकच मस्त बनवणार आहे, घट्ट घट्ट असं एकच बनवेन, डबल डबल नाही बनवत आहे. तर आता हे शिजायला ठेवलं आहे, आता ही प्लेट ठेवणार आहे ह्याच्यावरती. हे शिजेपर्यंत मी जरा वाटणाची तयारी करतो. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मित्रांनो इकडे आपलं वाटण पण काढून झालं आहे बघा, इकडे आपलं वाटण वगैरे काढून झालं आहे. हे बघा chicken पण एकदम इकडं मस्त शिजलं आहे. इकडे एका साईडला भात ठेवलं आहे. तर आता वाटण टाकतो मी ह्याच्यामध्ये. हे बघा आपलं वाटण इकडे याच्यामध्ये टाकून झालं चिकनमध्ये. तर मस्त असा घट्ट घट्ट याचा रस्सा बनवणार आहे. चला तर मग आपला chicken आणि भात इकडे आता होतोय मित्रांनो.
त्याच्यात थोडा पाणी टाकून थोडासा रस्सा पण त्याच्यातच बनवणार आहे. इकडे भात होते आपला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तर मित्रांनो, पाठीमागं आपला chicken वगैरे शिजतोय, भात आणि chicken होतंय तयार. तर दुपारी सगळ्यांनी जेवायला या, आपल्याकडे chicken बनवलं आहे संडे स्पेशल. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमधून नक्कीच कळवा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. तर मित्रांनो, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.